नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पालक मुरमुऱ्यापासून कुरकुरीत वडा कसा बनवायचा ते बघणार आहे. अतिशय सुंदर असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन कप मुरमुरा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भरपूर सारं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, मुरमुरा छान असा भिजल्याही जातो. याआधी तुम्ही भरपूर नाश्त्याचे प्रकार बघितले असतील, पण हा नाश्ता एकदा तुम्ही करून बघा, खूप टेस्टी होतो आणि कुरकुरीत होतो. बघा, छान असे हे धुवून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे गाळणीवर टाकायचं आहे आणि यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मुरमुऱ्यामधलं सगळं पाणी इथे मी काढून टाकलेलं आहे आणि आता हे दोन मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आता त्यानंतर आपल्याला इथे वाटण तयार करायचं आहे. आता त्या वाटणासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे, एक चमचा इथे मी धनं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, दोन तिखट मिरची आणि अगदी चार ते पाच छोटे छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आता हे आपल्याला पाणी न घालता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण जाड हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळे मुरमुरे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे आपल्याला अर्धा कप पालक, स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक मोठा कांदा बारीक कट केलेला. आता यामध्ये घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे छान असा कुरकुरीत चटपटीत असं चव येण्यासाठी एक चमचाभर मी इथे मूगडाळ भिजवून घेतलेली आहे. आता तुम्ही मूगडाळ जर नसेल तर तुम्ही चणा डाळ किंवा तुरीची डाळसुद्धा घालू शकता. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, एक चमचा पांढरे तीळ आणि त्यामध्येच आपल्याला घालायचं आहे इथे मी अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि जो ओलसरपणा आहे त्या ओलसरपणामध्येच हे सगळं आपल्याला पाण्याचा वापर न करता भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही.
तर पालक आणि मुरमुऱ्यामध्येच ओलसरपणामध्येच आपलं हे पीठ मिश्रण भिजून झालेलं आहे. आता हे मिश्रणाचे आपल्याला अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला गोळे करायचे आहे. अगदी हात स्वच्छ करून तुम्ही तेलाचा हात घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हवे तसे छोटे मोठे अशा पद्धतीचे वडे तयार करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीचे वडे तयार करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे वडे हातावर थापून घेतलेले आहे. खूप मोठेही नाही, खूप छोटेही नाही, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. आता हे मिश्रण बनवताना तुम्हाला जर कमी जास्त पीठ लागूही शकतं, कारण मुरमुरा आणि पालक कांद्याच्या ओलसरपणामुळे त्यावर सुद्धा अवलंबून आहे. आता हे आपण तळून घेऊ. तर इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि छान असं तेल गरम झालेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि एक एक वडा आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे आणि खमंग खरपूस असा सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आहे. जेवढे पॅनमध्ये बसतील तेवढे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहे. हा वडा तुम्ही जेवणाबरोबर किंवा नाश्त्याला अतिशय सुंदर असा हा पदार्थ आहे. पचनाला सुद्धा हलका फुलका आहे. हा नाश्ता तुम्ही एकदा बनवून बघा, खूप चवीचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा पौष्टिक असा नाश्ता आहे. दोन्ही बाजूनी उलटपलट करून आपल्याला सोनेरी रंगावर तळायचे आणि मीडियम गॅस ठेवायचा. त्यामुळे काय होतं, आतपर्यंत छान असे हे वडे तळले जातात आणि चवीला सुद्धा खमंग आणि कुरकुरीत लागतात. तर बघा असे उलटपलट करून घेतलेले आहे आणि मस्त असे हे आपण तळून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि मस्त असे तळले गेलेले आहे. तर अशा पद्धतीने राहिलेले जे वडे आहेत ते सुद्धा आपण तळून घेऊ. तर इथे बघू शकता आपले वडे तळून तयार झालेले आहे. अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत वडे तयार झालेले आहे. कोणी पाहुणे मंडळी आले किंवा मुलांची घाई असेल त्यावेळीसुद्धा घाई गडबडीत आपण हे वडे अगदी दहा मिनिटात बनवून देऊ शकतो. खूप पौष्टिक आणि पचायला हलके फुलके आहे. अशा पद्धतीचे हे वडे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.